राहता शहरात काही दिवसांपासून अवैध धंद्यांनी थैमान मांडले आहे. मध्यंतरी वाढत्या गुन्हेगारीमुळे कुणाच्या तरी तक्रारीवरून छत्रपती कॉम्प्लेक्समधील बिंगोवर बंधन घालण्यात आले होते. मात्र काही दिवस उलटताच वाढीव मलिदा घेऊन ठराविकांनाच परवानगी देण्यात आली, अशी खात्रीशीर माहिती समोर आली आहे. त्यामुळे तरुणाई जुगाराच्या विळख्यात अडकली असल्याचे पाहायला मिळत आहे. पोलीस, एल सी बी मलिदा घेऊन शांत, जुगार चालू बिनधास्त असे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अनेक वेळा एल सी बीचे पथक राहता शहरात पाहायला मिळते. दहा तारखेला एल सी बीचे पथक रात्री शहरात मलिदा घेण्यासाठी येतात. अवैध धंद्याची माहिती पोलीस प्रशासनाला असताना अवैध धंद्यावर आपल्या मासिक टार्गेट पूर्ण करण्यासाठी धाड टाकण्यात येते. या धाडीत चेला चपाट्याला ताब्यात घेऊन पोलीस कारवाईचं आव आणतात. त्यातून सर्व आलबेल असल्याचे भासवले जाते. प्रत्यक्षात मात्र पोलिसांच्या अवैध धंद्यावाल्यांशी संबंध आहे. हे त्यांना धंदा सुरू ठेवण्यासाठीच असल्याचे बोलले जात आहे. अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे शहरात गुंडांची दहशत वाढतच आहे. शहरात अवैध दारू विक्री, जुगार, सोरट, चिमणी पाखरं, अवैध वाळू तस्करी, अवैध प्रवास वाहतूक, बिंगो, चक्री गेम या खेळामुळे खाजगी सावकारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पोलीस प्रशासनाच्या डोळ्यासमोर हे सर्व घडत असताना पोलीस प्रशासन डोळ्यांना पट्टी बांधून बसले आहे. त्यामुळे यात असे दिसून येते की आर्थिक देवाणघेवाण करून जाणून बुजून याकडे पोलीस प्रशासनाकडून कानाडोळा केला जात आहे. कारण स्थानिक गुन्हे शाखेकडून अवैध गुटख्यांवर कारवाई केली जाते, तर राहता शहरातील बिंगोवर का नाही, असाच प्रश्न राहतेकरांना पडला आहे. आता राहता शहरात अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्याची प्रक्रिया कधी सुरू होणार, याकडे राहतेकरांचे लक्ष लागले आहे. न्यूज सेव्हनसाठी अजय जाधव, राहता.